जालना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एस टी प्रवर्गात समाविष्ट करावे यासाठी दोन बंजारा समाज बांधवांतर्फे बेमुदत आमरण उपोषण सुरू. जालना येथे गोरबंजारा समाजाला हैदराबाद गॅजेटनुसार एस टी प्रवर्गात समाविष्ट करावे यासाठी जिल्हाधिकारी कार्यालय जालना येथे श्रीकांत राठोड व हरीश राठोड हे दोघे बंजारा समाज बांधव बेमुदत आमरण उपोषणाला बसले आहे. यावेळी विविध क्षेत्रातील समाज बांधव उपोषणकर्त्यांची भेट घेऊन मनोबल वाढवण्यासाठी प्रयत्न करीत आहे. तसेच यावेळी प्रहार शिक्षक संघटनेचे जिल्हाध्यक्ष दत्ताभाऊ राठोड, राष्ट्रीय बंजारा परिषदेचे जिल्हाध्यक्ष राजेश पवार, गोरसेनेचे पदाधिकारी व बंजारा समाज बांधव यावेळी उपोषणकर्त्यांची भेट घेऊन तब्येतीची काळजी घेण्याचे आवाहन केले. तसेच येणाऱ्या पंधरा सप्टेंबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर भव्य मोर्चा असल्याची माहिती अविनाश चव्हाण, उद्धव पवार, विजय चव्हाण, अर्जुन राठोड व इतर काही सामाजिक कार्यकर्त्यांनी यावेळी भेट दिली आहे.
आज दी सेवालाल सैनिक ये जालनामाई उपोषणेन बेठे छ. बंजारा समाजेरो आरक्षण, आपणे हक्केरो आरक्षण हाई आपणेन मळी चाव करताणी दोई सेवालाल सैनिक आता बेठे छ. आपण देखरेचा, जरांगे पाटील साहेब येंदूर नेतृत्व माही मराठा समाजेन हैदराबाद गॅजेटनुसार महाराष्ट्र आरक्षण मळो, जी आर मळो ब्याओ. वो हिशेब होती हैदराबाद गॅजेटनुसार एस टी माई महाराष्ट्र गोरमाटी बेसी चाव करताणी ये दोई लढवैया लढरेच भ्याव. आपण देखरेचा, जिंतुरेर बी जे उपोषणच हाऊ बी उपोषण घणो भावनिक भ्याव. आपले भियाळ तब्येत खालावगी, वो हॉस्पिटल गो भ्याव. असे कैक सेवालाल सैनिक ये महाराष्ट्र लढरेच, बंजारा समाजनं आरक्षण मळी चाव करून लढरेच घ्याव. मार हात जोडून विनंती छ की मार गोर भाईओ, आपण ये दिल लढवैया जालना बेठेच, येंदून सहकार्य करो. याता अथाणी वंदून मनोबल बढ़ाओ. अरे आयवाळ पिढी सारू वो लढरेच, आयवाळ छिचारे सारू वो लढरेच, स्वतंत्र भारते माई आरक्षण सारू वो लढरेच. वरे सारू मार से गोर भाईन हात जोडन मारोजा छ की आपण आळू ये दी लढवैया आता बेठेच, वंदूर मनोबल बढ़ाणू आतरीच मार कळजेर गाठे गंटी प्रार्थना छ. आणि से गोर भाईन एक जाग वेथाणी जालना जिल्हार ताकद दखाडी चाव करण विनंती छ. जय सेवालाल! अरे जय सेवालाल! अरे इन्कलाब जिंदाबाद! इन्कलाब जिंदाबाद! डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचं, शाहू महाराजांचं, बिरसा मुंडांचं. अरे आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचा.
अरे आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचा.
जय शिवराय.
S twenty four मराठीसाठी तुकाराम राठोड, जालना.